जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील कांदा बाजारभाव आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पारनेरमध्ये कांदा आवक अडतीस हजार आठशे पंचेचाळीस पिशवी एवढी कांदा आवक झाली होती. पैकी पाच दहा वकलांना हा बाजारभाव सोळाशे सतराशे रुपये या भावाने पाच दहा वकली विकली गेली. तर एक नंबर कांदे तेराशे ते पंधराशे रुपये, तर दोन नंबर कांदे एक हजार ते बाराशे रुपये पर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांद्यांना सातशे ते नऊशे प्रति क्विंटल, तर चार नंबर कांदे दोनशे ते सहाशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोलटी गोलटे कांदे हजार ते साडेतेराशे रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. दोनशे ते सहाशे रुपये या दरम्यान पाच हजार तीनशे एकवीस पिशवी विकली गेली, तर सहाशे ते एक हजार या दरम्यान आठ हजार आठशे सव्वीस पिशवी विकली गेली. एक हजार एक ते तेराशे दरम्यान चौदा हजार दोनशे चाळीस पिशवी, तर तेराशे ते सतराशे या दरम्यान दहा हजार चारशे अठ्ठावन्न पिशवी तब्बल विकली गेली. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.